नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. 6,12,293 कोटी रुपयांच्या खर्चाची तरतूद असलेल्या राज्याचा सन 2024-25 वर्षाचा अंतरिम अर्थसंकल्प सादर. शेतकरी, वारकरी, युवा वर्ग, महिला यांच्यावर सवलतींचा वर्षाव. ट्रक आणि मोटरसायकल अपघातामध्ये निगवे गावच्या विजय कांझर यांचा मृत्यू. करवीर तालुक्यातील परिते गावाजवळील दुर्घटना. पुण्यातील हडपसर इथल्या छत्रपती शिवरायांच्या स्मारक विटंबना प्रकरणी राज्यभरात हिंदुत्ववाद्यांकडून रास्ता रोको आंदोलन. राष्ट्रपुरुष आणि राष्ट्रप्रतिकांचा अवमान करणाऱ्यांना 10 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा देण्याची मागणी. 6% सवलत योजनेमुळे Kolhapur महापालिकेच्या तिजोरीत घरफाळ्यापोटी 24 कोटी 76 लाख रुपये जमा. पुढील 2 दिवस सुट्टीच्या दिवशी सुद्धा नागरी सुविधा केंद्र राहणार सुरू. आणि हृदयाच्या महाधमनीमध्ये गंभीर दोष असल्यानं उच्च रक्तदाब असलेल्या 11 वर्षीय मुलावर CPRमध्ये झाली स्टेंटसह कोआर्टोप्लास्टी यशस्वी.